जनसामान्यांची सेवा करण्यासाठी टायगर ग्रुपच्या शाखेचे आंबेगाव येथे उद्घाटन. अहमदपूर तालुक्यात आंबेगाव येथे टायगर ग्रुपच्या शाखा शुभारंभ करण्यात आला. लातूर जिल्हा अध्यक्ष पैलवान करणसिंग भाऊ गैरवाल व टायगर ग्रुप अहमदपूर तालुका अध्यक्ष पैलवान भागवत दादा पाटील दोघांच्या हस्ते शाखा उद्घाटन करण्यात आले. भगवत दादा पाटील शाखा उद्घाटन प्रसंगी आपले मत व्यक्त करताना शाखा स्थापन करणे म्हणजे गावात दहशत निर्माण करणे नव्हे, गावात शाखेच्या माध्यमातून सामान्य व गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्याची काम करण्यात यावे, आई वडिलांची सेवा करण्यात यावे. जे आई वडिलांची सेवा करत नाहीत त्यांनाही शाखेच्या माध्यमातून सेवा करण्यात भाग पाडण्यात येईल. आई वडिलांना त्रास देणार नाहीत याचीही शाखेच्या माध्यमातून दखल घेण्यात येणार आहे. तसेच गायी व बैल हे जास्त कत्तलखान्याकडे नेण्याचे प्रकार वाढले आहेत. गाय व बैल कत्तलखान्याकडे घेऊन जाताना जर आढळले तर त्याचीही गैर केली जाणार नाही, त्यांना त्याच ठिकाणी त्यांना सजा देण्यात येईल व त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. विद्यार्थ्यांनी जास्त मोबाईलकडे लक्ष न देता अभ्यासाकडे लक्ष द्यावे व त्यांच्या आई वडिलांनी मुलांना शिक्षणासाठी जास्त प्रवृत्त करावे, असे मत टायगर ग्रुप अध्यक्ष पैलवान भागवत दादा पाटील यांनी मत व्यक्त केले. टायगर ग्रुप संस्थापक अध्यक्ष पैलवान जालिंदर भाऊ जाधव, टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव, टायगर ग्रुप मराठवाडा अध्यक्ष पैलवान उमेश भाऊ पोखरकर यांच्या आदेशाने आंबेगाव तालुका अहमदपूर जिल्हा लातूर येथे टायगर ग्रुपची शाखेच्या उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित उमरगा तालुका अध्यक्ष प्रवीण भैया पवार, सत्यजित सूर्यवंशी, निखिल सिंह गहिरवार, अनुप बिडकर, सुधाकर भाऊ जायभाय, सरपंच अजय कदम ढाळेगाव, टायगर ग्रुप शाखा अध्यक्ष अनिल भाऊ पवार, राहुल मोरे, संतोष ढवळे, महेश कचवे, आंबेगाव शाखा अध्यक्ष कृष्ण पांचाळ, अतुल माने, महेश सूर्यवंशी, राम माने, बालाजी मोरे, पुरुषोत्तम जगताप व टायगर ग्रुपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकच ग्रुप, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या अहमदपूर तालुक्यामध्ये टायगर ग्रुपचं रोपटं लावलं आणि ह्या छोट्याशा रोपट्याचा वटवृक्ष ज्यांच्या हातून, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुकाभर होत आहे, असे भागवत भैया.
नाव सांगा पटकन.
यानंतर चे तालुका अध्यक्ष गोविंद भाऊ यांचा सत्कार श्याम माने हे करतील. शिरूर अनंतपाळ तालुका अध्यक्ष गोविंद भाऊ यांचा सत्कार श्याम माने हे करतील. त्यांना विनंती आहे, आपण शिरूर अनंतपाळचे तालुका अध्यक्ष गोविंद भाऊ यांचा सन्मान सत्कार करायचा आहे. यानंतर अकिराज मोठे लातूर यांचा सत्कार रामेश्वर जगताप हे करतील. त्यांना विनंती आहे, अकिराज मोठे यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर अनुपजी बीडकर यांचा सत्कार शम्मू शेख यांना विनंती आहे, अनुपजी बीडकर यांचा सत्कार करायचा आहे. शम्मू शेख. यानंतर सुनेगावचे सरपंच सुधाकररावजी जायभाये साहेब यांचा सत्कार रामचंद्र माने हे करतील. त्यांना विनंती आहे, सुधाकर जायभाये यांचा सत्कार करायचा आहे.
आमचे मित्र त्रिशरणजी मोहगावकर साहेब पत्रकार यांचा सत्कार पुरुषोत्तम जगताप हे करतील. त्यांना विनंती आहे, आमचे मित्र त्रिशरणजी मोहगावकर पत्रकार साहेब यांचा सत्कार करावा. यानंतर आज आपल्या आंबेगाव नगरीमध्ये टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य शाखा अनावरण प्रसंगी उपस्थित टायगर ग्रुपचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष करण भाऊ, त्यांच्यासोबत आलेली पूर्ण लातूर जिल्ह्यातील टीम व तसेच ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या अहमदपूर तालुक्यामध्ये या टायगर ग्रुपचं छोटंसं रोपटं लावलेलं आज वटवृक्षाच्या रूपामध्ये मोठं होत आहे, ते सर्वांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान भागवत पाटील व आंबेगाव शाखेचे सर्व पदाधिकारी. टायगर ग्रुप हा आताच आमच्या मित्रानं सांगितल्याप्रमाणे काही लोकांचं म्हणणं आहे की जे काही संघटना आहेत ह्या संघटना फक्त कुठंतरी गुंडागर्दी, टवाळखोरी, दहशत हे करण्यासाठीच या ग्रुपचं किंवा कुठल्या संघटनेचं जन्म झालेला आहे. बाबांनो, संघटना
सर्वांना जय टायगर, जय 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 टायगर. आज आंबेगाव येथे आमचे कृष्णा असतील, मानेसाहेब असतील, मी शाखा ओपनिंग करायचं धाडस केलं मोठं. भाऊ, इकडं धाडस करण्याची ताकद नाही कुणाची, हा शाखा ओपनिंग करण्याची. ते धाडस केलं पोरांनी. कधी पण तुम्हाला अर्ध्या रात्री काही गरज पडू द्या, अर्ध्या रात्री मी समाजसेवेसाठी हजर आहे, तुमच्या कॉलसाठी हजर आहे. सगळ्यांनी नंबर मला पाठ करून घ्या.